शेकडो वर्षापूर्वीचा श्रीमनातला अंधकार दूर करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. झाडाच्या प्रत्येक पानाला सूर्यप्रकाश हवा असतो, तसं माणसाच्या प्रत्येक लेकराला शिक्षण हवं असतं. हा विचार ज्यांनी ज्यांनी या मातीत मांडला त्या सर्व शिक्षण महर्षींना आज ज्यांची जयंती आहे आणि ज्यांची जयंती शिक्षक दिन म्हणून आपण साजरी करतो आहे, त्या ज्यांनी भारताच्या संस्कृतीचे आणि शिक्षणाचे विचार जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवले ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. बालमोहन विद्या मंदिराची स्थापना ज्यांनी केली ते दादासाहेबजी रेगे. तोच अखंड तेवत ठेवणारा दीप सातत्याने प्रकाशमान करण्याचं काम करणारे बाळासाहेबजी रेगे. संस्थेचं नाव ज्यांचं दिलंय, एक वेळ आभाळ कोसळलं तरी चालेल पण कोसळलेल्या आभाळावर उभा राहीन आणि स्वराज्य मिळवीन हा मंत्र ज्यांनी दिला ते बाळ गंगाधर टिळक. आणि या देशाच्या राजकारणामध्ये दोन तपाहून अधिक काळ जो चंद्रमा तळपत राहिला ते मोहनदास करमचंद गांधी. एकूणच सर्व महामानवांना, देवदेवतांना या शिक्षक दिनाच्या निमित्तानं प्रथमतः अभिवादन करतो. या रामभाऊ परुळेकर विद्यानिकेतनमध्ये आज आपल्या सर्वांशी शिक्षक दिनाच्या निमित्तानं संवाद साधताना मलाही मनापासून आनंद होतो आहे. या वाघ माथ्यावर आज जे नंदनवन दिसतंय ते नंदनवन सातत्याने अबाधित ठेवण्याचं काम करणारे संस्थेचे विश्वस्त नंदनजी रेगे, या विद्यालयाचे मुख्याध्यापक जे आज या ठिकाणी नाही आहेत, खेळाच्या खरं तर स्पर्धेसाठी बाहेर गेले ते इस्कांडे सर, ज्यांनी गेल्या आठ दिवसापासून माझ्याशी संपर्क साधून माझी वेळ नक्की मिळवली ते आमचे मित्र आणि देहूकर असणारे दत्तात्रय जोशी सर, ज्यांना खरं तर पुरस्कार मिळालाय. पुरस्कार अनेकांना मिळत असतो पण पुरस्काराला प्रामाणिकपणे नमस्कार करणारी माणसं जिथं असतात ती माणसं मोठी असतात. असे आजचे ज्यांच्या नावातही सर आहे, खर तर सरप्लस झाले पण आज प्लस मध्ये असणारे सर म्हणजे सरगर सर आहे असं मला मनापासून वाटतं. जे सुंदर सर निवेदन करतायत त्या पवार मॅडम, ज्यांनी त्या पुरस्कारची घोषणा केली त्या ज्येष्ठ शिक्षिका धोत्रे मॅडम, ज्यांनी माझा परिचय करून दिला ते सुपे सर, आणि एकूणच सगळ्यांची नावं मला लक्षात आलेली आहे. ही सगळ्यांची नावं माझ्या डोक्यात आत्ताही आहे, पण असे सर्व ज्ञानानं, गुणानं आणि आपल्या कर्तृत्वानं श्रेष्ठ असणारे आपण सर्व शिक्षक वृंद, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी सर्वांना प्रथमतः शिक्षक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर मनोगत व्यक्त करत असताना एक गोष्ट मला महत्वाची जाणवली, ती अशी आहे, संभाजी महाराजांच्या जीवनावर सुरू आहे ती स्वराज्य रक्षक मालिका आहे आणि त्या मालिकेतलं अनाजीपंत नावाचं जे पात्र आहे जे ज्यांनी भूषवलं ते महेश कोकाटे माझे मित्र आहेत. आणि मी त्यांना सहज म्हटलं की मी रामभाऊ परुळेकर विद्यालयात जाणार आहे, ते म्हटले त्याच विद्यालयात मी शिकलो आहे आणि ती माझी शाळा आहे. याचा अर्थ अनेक क्षेत्रातली माणसं घडवणारी ही बालमोहन विद्या मंदिर संस्था आहे. मग मुंबईपासून तर पुण्यापर्यंत, एवढंच नाही तर आता मॅडमने सांगितलं की जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आमचे विद्यार्थी पोहोचले आहेत. आपण सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती साजरी करत असताना आपण महामानवांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या का करतो याचं उत्तर जेव्हा जेव्हा मी शोधतो तेव्हा त्यातलं महत्वाचं माझ्या जे लक्षात येते ते सांगणं फार गरजेचं आहे. जसं आपण बघतो की महापुरुषाची उंची मोजायची कशी, पुरस्कार देताना सुद्धा दरवर्षी कोणाचं काम चांगलं आहे, कोणी जास्त योगदान दिलंय, कोणाची जास्त सेवा आहे, कोण वसा हा प्रामाणिकपणे पार पाडतोय, हे जसं लक्षात घेतलं जातं तसं महापुरुषांची जयंती साजरी करत असताना त्यांच्या फोटोवर फुलांची सजावट करून उपयोग नसते, त्यांच्या विचारांची राजवट सुरू होणं ही काळाची गरज असते आणि ते काम म्हणजे जयंती असते. आणि म्हणून महापुरुषांची उंची मोजायची कशी, आपण सगळे शिक्षक आहोत, मग फुटपट्टी मीटरपट्टी घेऊन मोजतो का? तर नाही. महापुरुषांची उंची मोजण्याचं विशिष्ट असं परिमाण नाही, पण मला जे समजतंय, मला जे वाटतंय ते सांगणं फार महत्वाचं असतं. तेव्हा महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर मी व्याख्यानं देतो तेव्हा या महापुरुषांचे विचार हे आपल्या मनावर बिंबवण्याचं काम हे वक्त्याने करायचं असतं. वक्ता किती बोलला यापेक्षा कुठं थांबला हेही फार महत्वाचं असतं. आणि म्हणून महापुरुषांची उंची मोजायची कशी हा प्रश्न जेव्हा जेव्हा पडतो तेव्हा त्याचं उत्तर मी सांगतो. महापुरुषांची उंची मोजताना त्या महापुरुषानं समाजासाठी, राष्ट्रासाठी किती योगदान दिलंय, त्याचा त्याग किती आहे, त्याच्या योगदानाची खोली जेवढी जास्त तेवढी त्याची उंची जास्त असते. हे त्याचं परिमाण मोजण्याचं खरं तर माध्यम आहे. आणि म्हणून कोणत्याही क्षेत्रामध्ये ज्याचं योगदान जास्त आहे तो माणूस मोठा असतो. शिक्षण क्षेत्रामध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं योगदान मोठं आहे, म्हणून त्यांची जयंती शिक्षक दिन म्हणून आपण साजरी करतो आहे. मग शिक्षक म्हणजे काय? आपण तर सगळे शिक्षकच आहोत, पण शिक्षकाची व्याख्या म्हणजे काय असं आता विचारलं तर मला नाही वाटत योग्य अशी शिक्षकाची व्याख्या आपल्याला शब्दात मांडता येईल. आपण कर्तृत्वानं मोठे असतो, आपण कामाने मोठे असतो, पण शब्दात बांधण्याचं सामर्थ्य सगळ्यांनाच नसतं. गांधीजींची एक व्याख्या आहे, शरीराला श्रमाकडे, बुद्धीला ज्ञानाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळवतो तो खरा शिक्षक असतो. आणि बालमोहन विद्या मंदिर ते काम करताय. एकोणीसशे सत्तर पासून ही संस्था काम करते. जिथे जंगल आहे तिथे नंदनवन फुललंय, ते उगाच होत नाही. आणि म्हणून म्हटलं जातं, जो पाणी से नहाते है वो लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पसीनों से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं, वो इतिहास बदलते हैं. ज्याने कष्ट घेतले, ज्याने श्रम घेतले, ज्याने अभ्यास केला, ज्याने त्याग दिला, ज्याने योगदान दिलं, ते माणसं इतिहास निर्माण करत असतात. आणि ज्यांनी इतिहास निर्माण केला त्यांचा इतिहासाचे आम्ही पोवाडे गात असतो. ही महत्वाची बाब ठरते. आणि म्हणून शिक्षक हा काय असतो त्याची व्याख्या आम्हाला कळली असते. पण शिक्षक म्हणजे नोकरी नाही, शिक्षक म्हणजे व्यवसाय नाही, शिक्षक म्हणजे धंदा नाही, तर शिक्षक म्हणजे काय? शिक्षक म्हणजे सेवा, शिक्षक म्हणजे व्रत, शिक्षक म्हणजे योगदान, शिक्षक म्हणजे जबाबदारी आणि शिक्षक म्हणजे व्रत असतं. हे ज्या शिक्षकांना कळतं ते शिक्षक कालही आदर्श, आजही आदर्श आणि उद्याही आदर्श ठरतील. आणि म्हणून शिक्षकांना आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य, आपल्या भूमिका लक्षात घेतल्या तर हे काम मोठं होतं. बालमोहन विद्या मंदिरामध्ये या दोन्ही शाखांमध्ये शिकवणारे शिक्षक ही भूमिका लक्षात घेतात, म्हणून त्यांचे विद्यार्थी जगभर दिसतात. थ्री इडियट्स नावाचा चित्रपट काही दिवसापूर्वी आला होता. त्या चित्रपटामध्ये एक संवाद आहे, एक डायलॉग आहे, तो असा आहे, अगर लड़का पैदा हुआ तो डॉक्टर बनेगा, अगर लड़की पैदा हुई तो इंजिनियर बनेगी. मला प्रश्न पडतो, डॉक्टर आणि इंजिनियर हेच राष्ट्र चालवतात का? तर उत्तर नाही. प्रत्येक क्षेत्रात जेव्हा चांगला माणूस घडतो ना तेव्हा राष्ट्र उभं राहतं. आणि मला वाटतंय या रामभाऊ परुळेकर विद्यानिकेतन असेल किंवा बालमोहन विद्या मंदिराच्या शाखा असतील, यातून जे विद्यार्थी घडतायत ते सगळ्या क्षेत्रात पुढे जात आहेत. मग आपण बघितलं मंगेशकर असतील किंवा तेंडुलकर असतील, अशी माणसं घडवण्याचं काम करणारी शाळा ही कालही मोठी, आजही मोठी आणि उद्याही मोठी असणार आहे. आणि म्हणून या शाळेच्या कार्यालय मी मनापासून धन्यवाद देतो. काही दिवसापूर्वी मी जालन्याला एका कार्यक्रमासाठी गेलो होतो. बदनापूर नावाचं गाव आहे, संभाजीनगर आणि जालन्याच्या मध्ये तो तालुका आहे. कदाचित इथे एखादा शिक्षक त्या भागातला असेल. आणि बदनापूरमध्ये एका व्याख्यानासाठी मी गेलो. व्याख्यान संपलं आणि व्यासपीठावरून खाली उतरत होतो तेव्हा कोणीतरी माझ्या खांद्यावर हात टाकला. म्हणून मी उतरत असताना मागे वळून पाहिलं तर एक चांगल्या वेशातला माणूस माझ्याशी संवाद साधू पाहत होता. मी त्यांना विचारलं, काही काम आहे का? खूप जोरात खांदा दाबला. अलीकडे कोण कसं काय करेल सांगता येत नाही, पण त्यांचा वेश पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं माणूस सुविचारी दिसतोय, माणूस सुशिक्षित वाटतोय, पण नेमका प्रकार काय? म्हणून मी विचारलं, काही काम आहे का? त्यांनी मला विचारलं, तुम्ही खूप छान खरं तर संदेश दिला, व्याख्यान दिलं, तुम्हाला आता कुठं जायचं आहे? मी त्यांना म्हटलं, माझ्या जाण्याशी तुमचा काय संबंध आहे? त्यांनी मला विचारलं, नाही पण कुठं जायचं आहे? मी म्हटलं, मी पुण्यावरून आलोय, पुण्याकडे जायचं आहे. तो म्हटला, कोणत्या रस्त्याने जाणार आहे? मलाही प्रश्न पडला, भेटलेला अचानक भेटलेला माणूस असे प्रश्न का विचारतो? उत्तर लक्षात येत नव्हतं, पण मी अत्यंत प्रामाणिकपणे त्यांना विचारलं, तुमचं काही काम आहे का? तो म्हटला, नाही, पण तुम्ही कोणत्या रस्त्याने जाणार आहे? मी वैतागून म्हटलं, ज्या रस्त्याने मी पुण्याकडून आलोय ना त्याच रस्त्याने परत जाणार आहे. त्यावेळेस तो माणूस म्हटला की तुम्ही ज्या रस्त्याने जाणार आहे त्या रस्त्यावर दोनच मिनिटाच्या अंतरावर माझं घर आहे, माझ्या घरी या आणि दोन गोट चहा पिऊन जा, एवढंच माझं काम आहे. त्यांच्या खरं तर त्या गोष्टीला मनापासून मी सलाम केला, दाद दिली. माझ्या लक्षात आलं, त्यांना मी विचारलं, तुम्ही काय करता? ते म्हटले, मी शिक्षक आहे. शिक्षक हा वेगळा असतो हे कायम आपल्या लक्षात येतं, अनेक प्रसंगातून जाणवतं. मी त्या शिक्षकाच्या घरी गेलो. मी महाराष्ट्रावर फिरत असल्यामुळे शिक्षकाचं घर कसं आहे, त्या घराचा रंग कसा आहे, घरावर कोणता झेंडा आहे, असं काहीतरी शोधण्याचा प्रयत्न माझा चालू होता. परंतु त्या घरात मी घुसल्यानंतर घराच्या हॉलमध्ये बसल्यावर घराच्या भिंतीवर मला सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा फोटो दिसला. त्याच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवनेरीवर जिजाऊ साहेबांचा बालपणातला शिवाजी महाराजांचा फोटो आहे, त्या स्मारकावरचा फोटो मला भिंतीवर दिसला. माझ्या लक्षात आलं, मी जरी व्याख्यान देत असलो तरी महाराष्ट्रात अनेक विचारवंत कर्तव्य पार पाडणारी माणसं आहेत, त्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. म्हणून मी हॉलमध्ये सगळं निहाळत होतो. तेवढ्यात एक सात आठ वर्षाचा मुलगा धावत धावत हॉलमध्ये आला आणि माझ्या लक्षात आलं, हा शिक्षक, त्याची बायको आणि त्यांचा एक मुलगा असा तिघा जणांचा परिवार असला पाहिजे. दोन चार मिनिटांनी पुन्हा एक तीन चार वर्षाची मुलगी त्या मुलाच्या मागे धावत आली. माझा विचार बदलला, माझा अंदाज बदलला. मी म्हटलं मनामध्ये की आता या घरात चार माणसं असली पाहिजे, ही दोन चिमणी पाखरं आणि त्यांचे आई वडील. तेवढ्यात त्या हॉलमध्ये कोपऱ्यात एक दरवाजा दिसला. त्या दरवाजातून मी आत पाहिलं तेव्हा जर्जर झालेली वृद्ध असलेली एक म्हातारी स्त्री मला दिसली. माझ्या लक्षात आलं या घरात चार नाही पाच माणसं राहत असली पाहिजे. थोड्या वेळाने आमच्या चर्चा सुरू झाल्या आणि त्यांनी सांगितलं माझ्या आईचं आता वय झालंय. मग माझी खात्री झाली ती त्यांची आईच आहे. बऱ्याच वेळा अनेक ठिकाणी सासवा दिसतात, म्हणून मला खरं तर पहिल्या टप्प्यावर वाटायचं सासू असली पाहिजे, पण ती आई होती आणि शिक्षकाच्याच घरात हे दिसतं आणि म्हणून शिक्षक हा वेगळा करण्याचं कारण हे अनेक गोष्टी आपल्याला सांगत असतात. थोड्या वेळाने मात्र चहाला कपातला चहा मी बशीत ओतला. आता पुणेकर भाषा वापरत नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण कपातला चहा मी बशीत ओतला आणि बशी तोंडाला लावणार तोच माझी नजर त्या कोपऱ्यातल्या दरवाजातनं आत गेली आणि ज्या खोलीत ती म्हातारी स्त्री बसली होती तिच्या हातात मला कपबशी दिसली, माझ्या हातात कपबशी दिसली, पण कपबशीत काहीतरी फरक आहे हे मला जाणवत होतं, पण उत्तर सापडत नव्हतं. माझा बशीत ओतलेला चहा तसाच आहे आणि ते शिक्षक माझ्याकडे बघतायत आणि हसतायत आणि म्हणतायत, सर मला माहिती आहे तुम्ही काय विचार करताय. दुसऱ्याच्या डोक्यात काय चाललंय त्याच्या चेहऱ्यावरून ओळखणं हे शिक्षकाला फार जमतं. आम्ही सगळे शिक्षक आहोत. विद्यार्थ्याच्या डोक्यात काय चाललंय हे शोधण्याचं काम आपण रोज करत असतो, ही आपली भूमिका असते. त्या शिक्षकांना सुद्धा तसंच केलं आणि माझ्याकडे पाहून ते हसले आणि म्हणाले, मला माहिती आहे सर तुम्ही काय विचार करत आहात. गेले अनेक वर्ष मी महाराष्ट्रभर फिरतोय, पण माझ्या डोक्यात काय चाललंय हे सांगणारा माणूस मला कोणी भेटला नव्हता. जो भेटलेला पहिला माणूस तो शिक्षक होता. मी त्यांना विचारलं काय नेमकं तुम्हाला काय वाटतंय, मी काय विचार करतोय. त्यांनी सांगितलं तुमच्या हातातली कपबशी आणि माझ्या आईच्या हातातली कपबशी यातला फरक तुम्ही शोधत आहात. मी प्रामाणिकपणे आणि प्रांजळपणे विचारलं नेमकं काय तुम्हाला सांगायचंय. त्यांनी सांगितलं माझ्या आईच्या हातातली कपबशी ही लाकडाची आहे आणि तुमच्या हातातली कपबशी ही चिनी मातीची आहे. मी पटकन विचारलं असं फरक का? त्यावेळेस त्या शिक्षकांनी सांगितलं गेल्या वर्षभरामध्ये माझ्या आईचे आणि माझ्या बायकोचे पंधरा ते वीस वेळा भांडणं झाली. त्याचं कारण कपबशा पडायच्या, फुटायच्या. ज्याला घरातली भांडणं मिटवता येणार नाही तो पोरांची भांडणं काय मिटवणार, शाळेत जाऊन कसं वातावरण निर्माण करणार, हे माझ्या डोक्यात यायचं. तेव्हा मी भिंतीवरचा छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ साहेबांचा फोटो पाहिला आणि माझ्या लक्षात आलं की माझी आई मला म्हणाली, एकतर माझा चहा बंद कर नाहीतर कपबशी बदल.
मी बाजारात गेलो, एक सुतार गाठला, लाकडाची कपबशी बनवून आणली. आता पडली तरी फुटत नाही. माझ्या घरातली भांडणं मिटल्याचा मला मनापासून आनंद आहे. मी चहा घेतला, मला मिळालेला शाल श्रीफळ मी त्या शिक्षकाला सुपूर्द केला, धन्यवाद दिले आणि निघून आलो. पण योगायोगाने अर्धा दिवसाने पुन्हा त्या भागात जात होतो, तेव्हा जाताना मला वाटलं त्या शिक्षकाला भेटलं पाहिजे, काहीतरी नवीन गोष्ट शिकली पाहिजे. म्हणून त्या शिक्षकाच्या घरासमोरून मी गाडी थांबवली आणि हॉर्न वाजवू लागलो. मला मनापासून वाटायचं शिक्षकांना बाहेर यावं, माझ्याशी बोलावं, पण तसं काही घडलं नाही. त्या शिक्षकांचा मुलगा दरवाजाशी काहीतरी लाकडाचं खेळणं खेळत होता. तो ते खेळणं घेऊन तसाच माझ्याकडे धावत आला आणि मी त्याला विचारलं, बाबा कुठे? तो म्हटलं शाळेत गेले. मी त्याला म्हटलं तू काय करतोय? तो म्हटला काय नाही, कालांतराने माझे आई वडील म्हातारे होणार आहे, त्यांची व्यवस्था केली पाहिजे म्हणून लाकडाची कपबशी बनवतोय. याचा अर्थ आम्ही जे करतोय तेच आमचे पोरं करत असतात. शिक्षक सुद्धा जे करतो तेच पाहून विद्यार्थी वागत असतात. कारण अनुकरणप्रिय असणारे विद्यार्थी हे शिक्षकाला बघून घडत असतात आणि शिक्षकाची भूमिका या ठिकाणी महत्वाची घडत असते, हे प्रामुख्याने आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून शिक्षक हा नेमका कसा असला पाहिजे हे आपल्या सहजपणे लक्षात येतं आणि आपण सगळेजण ती भूमिका जबाबदारीने पार पाडतो आहे. या शाळेचं वैशिष्ट्य वेगळं आहे, या शाळेची परंपरा वेगळी आहे, या शाळेचा इतिहास वेगळा आहे. त्यामुळं त्या इतिहासाला, त्या परंपरेला डाग लागणार नाही असं काम आपण प्रामाणिकपणे करत आहात आणि ते करतच राहणार या आशावाद तर नक्कीच आहे. पण एक गोष्ट महत्वाची आहे, आता काळ वेगाने बदलतो आहे. आपण बघा, आता जर आपण म्हटलं तर आमच्या काळातले शिक्षक वेगळे होते, आपण वेगळे आहोत, पुढचे कसे असतील हा साधा गोष्ट आपल्या डोक्यात येते. पण आता जर विचार केला तर आपण म्हणतो कोरोना आधीची पिढी आणि कोरोना नंतरची पिढी एवढ्या वेगाने काळ बदलतो आहे आणि आपल्याला सुद्धा अनेक आव्हानांना सामोरं जाण्याची वेळ आलेली आहे. शिक्षक म्हणून जर ही आव्हानं आपल्याला पेलायची असतील तर आपल्याला खरं तर आपल्या परंपरा, आपली संस्कृती, आपले विचार आणि शिक्षण क्षेत्रातल्या महत्वाच्या गोष्टी लक्षात घेऊन, वर्तमानाचा वेध घेऊन आपल्याला प्रामाणिकपणे काम करावं लागणार आहे. ही आपल्या समोरची सर्वात मोठी आव्हानात्मक भूमिका आहे, ती आपल्याला पार पाडायची आहे. त्यांची जयंती आम्ही साजरी करतोय ना, ते फक्त शिक्षक नव्हते, प्राध्यापक, प्राचार्य आणि कुलगुरू एकाच क्षेत्रामध्ये एवढ्या उत्तुंग भराऱ्या त्यांनी घेतल्या. त्याच वेळेस भारताचे उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती झाले आणि त्याच्याही अगोदर ते भारताच्या रशियाचे राजदूत होते आणि त्यावेळेस स्टॅलिनची त्यांनी भेट घेतली. स्टॅलिन ज्यावेळेस आजारी होता, तापाने फणफणत होता, तेव्हा रशियात जाऊन स्टॅलिनला ते भेटले आणि स्टॅलिन जाणार आहे हे सगळ्यांना माहिती होतं, तो आजारी आहे, पण शेवटच्या घटका मोजणारा स्टॅलिन याला स्पर्श केला याच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णांनी. आणि त्यावेळेस तो स्टॅलिन असं म्हणतो की मानवतेचा पहिला स्पर्श मी जो अनुभवलाय तो सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्पर्शाने अनुभवलाय. माणुसकी काय असते, मानवता काय असते याचा विचार त्या स्टॅलिनने व्यक्त केला. स्टॅलिन पुढे सहा महिने जगला. हिमालयाच्या उंचीपेक्षा आणि गंगेच्या पवित्रतेपेक्षा मोठ्या उंचीची आणि पावन माणसं तुमच्या देशात आहे, ती सर्वपल्ली राधाकृष्णन सारखी आहे. हे अमेरिकन सांगतात तेव्हा आपला ऊर भरून येतो, आपली छाती फुगून येते. अशी माणसं जन्माला घालणारी ही माती आहे. भारत, या भारत नावातच असा आहे. भा म्हणजे तेज आणि रथ म्हणजे रममाण झालेला, तेजाच्या तपस्वीतील रममाण झालेला या जगातला सर्वात सुंदर देश आपला भारत आहे. आणि भारत साधी गोष्ट आहे. या भारताला आम्ही नेहमी म्हणत राहिलो आमचा देश विकसनशील राष्ट्र आहे. आम्ही शाळेत असताना तेच ऐकलंय, आम्ही जेव्हा शिक्षक झालो तेच ऐकलंय. आमचे आजी आजोबा चुलते काके जेव्हा शाळेत होते ते सुद्धा म्हणायचे भारत विकसनशील राष्ट्र आहे. आता सुद्धा आम्ही मुलांना शिकवतोय भारत विकसनशील राष्ट्र आहे. भारत विकसित कधी होणार आहे हा प्रश्न कधीतरी शिक्षक म्हणून आपल्याला पडला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि हा प्रश्न ज्या दिवशी शिक्षकांना पडतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्या वेगवेगळ्या कृती आणि कार्य सुरू होतं तेव्हा हा देश विकसित झालेला असेल. आणि ते आव्हान मला वाटतं शिक्षकांनी पेलण्यासारखं आहे आणि शिक्षकांच्या हातात हे घडवण्याचं काम आहे. म्हणून देश कोण घडवतो तर शिक्षक घडवतो. आणि या देश घडवणाऱ्या शिक्षकाला ऊर्जा मिळणं, प्रेरणा मिळणं हे काम आपलं आहे. आता आपण म्हणतो की आमचा मुलगा यशस्वी झालाय, आमचा विद्यार्थी विद्यार्थिनी यशस्वी झाली किंवा त्यांनी करिअर निर्माण केलंय. करिअर म्हणजे नेमकं काय, कोणत्या क्षेत्रात मुलं करिअर करतात? केवळ त्याला दोन लाखाचा मंथली पॅकेज मिळाला म्हणून करिअर झालं असं उत्तर अजिबात मिळत नाही. त्याचं आर्थिक समाधान आपल्याला मिळत असेल, मानसिक समाधान आणि कौटुंबिक सौख्य मिळत नाही. शिक्षक म्हणून अनेक शिक्षकांची मुलं जेव्हा हे काम करतात तेव्हा त्या शिक्षकांना सुद्धा कधीतरी दुर्दैवाने सांगावं लागतं पॅकेज खूप आहे पण मुलं मनासारखी वागत नाहीत. स्वतःच्या घरातला अनुभव जेव्हा शिक्षक सांगतो ना तेव्हा इतर मुलांच्या बाबतीत आपण जी भूमिका बाळगतो तेव्हा तिथं सुद्धा आपण आई वडील म्हणून काम करत असताना आपल्याला हा विचार लक्षात घेण्यासारखा आहे. म्हणून करिअरची व्याख्या मुलांना आता सांगा, केवळ पॅकेज मोठं नाही, जिथं गुणवत्तापूर्ण कामगिरी आहे, जिथं मानसिक समाधान आहे आणि आर्थिक स्थैर्य आहे, या तीन गोष्टी एकत्र येतात ना ते खरं करिअर असतं. आणि ते करिअर घडवण्याचं काम बालमोहन विद्या मंदिराच्या शाखा करतायत, रामभाऊ परुळेकर विद्यानिकेतन करताय, आपण सगळे शिक्षक करतोय. पण यापुढे सुद्धा हीच भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे करण्याची गरज आपल्याला वाटते आहे आणि ते करणं अपेक्षित आहे. म्हणून शिक्षक दिनाच्या निमित्तानं केवळ प्रबोधन किंवा मार्गदर्शन हा विचार मांडणं गरजेचं नाही, तर आपण सगळे एक आहोत, मग एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या उक्तीने आपण काम करतो. आमचे तुकोबाराय असं म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. ही सेवा विद्यार्थ्यांची करत असताना ज्याची खरी सेवा त्याच्या काय भय जीवा असं आपण म्हणतो. म्हणजे प्रामाणिकपणे सेवा केली की आपल्याला कोणतीही भीती नसते. आणि म्हणून जाता जाता एक विचार महत्वाचा चार ओळीच्या कवितेतून मांडतो. अजून कसे कळत नाही, अजून कसे कळत नाही, फुलत्या वेलीस वय नाही. ज्यांना कोणतेच भय नाही त्यांना कोणताच क्षय नाही. ज्यांना कोणतेच भय नाही त्यांना कोणताच क्षय नाही. ज्याला भय नसतं, ज्याला भीती नसते, त्याला कोणताच आजार येत नाही आणि त्यांना कोणतंही संकट मोठं वाटत नाही. हाच विचार शिक्षक म्हणून आपण आपल्या आयुष्यात जपला आणि आपलं काम निस्वार्थी भावनेनं आणि प्रामाणिक प्रांजळपणे जर केलं तर नक्कीच पुढच्याही काळामध्ये जी परंपरा आपण निर्माण केली ती परंपरा आपण टिकवू शकतो आणि त्या परंपरेला पुन्हा एकदा उंचीवर नेऊ शकतो. संस्थेलाही मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.